किंजवड्यात त्यांनी रस्ता केला आहे, त्या संदर्भात जरा माहिती पाहिजे होती. म्हणजे रस्ता पूर्ण वाहूनच गेला. माझी अशी माहिती आहे की त्यावेळी त्या रस्त्याचं पुष्कळ जर यांचं म्हणणं असं की पावसाने गेला तर मुळात आहेच, म्हणजे तो घसरणीचाच भाग आहे.
हम्म.
पण मुळात पहिले त्या ठिकाणी सौर योजना पाहिजे होती.
पाठी असतात नाही.
नाही.
किंजवडे बाईक मध्ये
काम
पण त्याला दुसरं कोण नाही
नाही, ते ते त्या झोनमध्ये तेच आहे. हे पण गेला
पण तो काय मंजूर आहे का रस्ता?
नाही, मला ते डिटेल माहित नाही, मग विचारते ना मी त्यांना.
जसा माझ्या माहिती तो रस्ता मंजूर नाही आहे. ते काम निवडणुकीच्या तोंडावर केलं होतं ऍडव्हान्स मध्ये. ते स्वतः समोर सुद्धा झालं असतं.
तेच नाही, ते गेलंच
मग आमची कारण तुम्हाला पाहिजे लेखी सुद्धा आता तुमच्या भेटून एकदा माहिती घेऊया.
आधी माहिती घ्यावी.
पण आमची पूर्ण माहिती की तो रस्ता मंजूर नाही आहे. त्या कॉन्ट्रॅक्टरचं तुम्ही बिल अदा करून अशी आमची मागणी आहे.
ठीक आहे.
म्हणजे आम्ही तोंडीच देतो, पाहिजे लेखी देऊ.
नाही, चालेल ना, बघते मी रस्त्याचं काय काम त्याच्यानुसार. किंजवडे बॅकवर्ड माझ्याकडे तर अजून काय कुठल्या याच्यावर सही झाली नाही. मला माहिती आहे बाहेर किंजवडे बॅकवर्ड असं रस्ता नाही केली सही. तरी पण असेल तर बघते मी, अजून चेक करते काय आहे ते.
हां, तर बिल अदा करू नका, कारण तुम्ही जरा भेट दिला तर बरं होईल.
नाही, भेट देतेच.
हां, म्हणजे बघा, आमचं म्हणणं आहे का तुम्ही बिल अदा करू नका. पहिले एक तर ते ॲडव्हान्स काम झालं आहे, त्याचं काय कोण त्यावेळी अधिकारी तिथे उभा नव्हता काम करते वेळी. आता मुळात त्यांनी काय काम केलं, कुठची खडी वापरली, कुठचे लेबर केले, काय बघितलं आणि ते मुळात ना तो भाग जाणारच होता. मी त्यावेळी स्वतः फोनवर पाटील साहेबांशी बोललो की तुम्ही जरा लक्ष ठेवा म्हणून. तर पाटील साहेबांना त्यावेळी म्हणणं असं आलं की तो मंजूर नाही, तुम्ही ते ॲडव्हान्स करता, तुम्ही काय लक्ष देत नाही, ते ॲडव्हान्स समजावलं.
ओके, ओके. ठीक आहे, बघून घेतो.
काय होतं, तुम्ही डिपार्टमेंट म्हणून तुम्ही पण तुमची जबाबदारी घ्या की तुम्ही असं पाठीशी घालू नका. म्हणजे तुम्ही बिल काढून द्या असं ते काय होतं, हे कॉन्ट्रॅक्टर असं तर निवडणुकीच्या तोंडावर कुठल्या राजकीय पक्षाचे लोक तरी सांगणार, म्हणजे अशी कामं चुकीची वाटतात, म्हणजे याच्या बाहेर जाऊन. आणि करा, लोकांची सेवा ती करा, चुकीची आम्ही त्यालाही सहकार्य करू, पण ते प्रॉपर झालं पाहिजे, अशी आमची मागणी. तुम्ही त्यावेळी आमच्या फोनवर जरी रिस्पॉन्स दिला असता ना, आज आम्ही या ठिकाणी आलो नसतो. तर तुम्ही कुठेतरी आम्हाला फोन केल्यानंतर तुम्ही आम्हाला जर किंमत देत नसाल तर मग आज ही भूमिका यावर की तुम्ही ते बिलं थांबवायचं कॉन्ट्रॅक्टर.
ठीक आहे, बघून घेते.
नाही पण बिल तो ब्रिजचं सोडा, पुन्हा जे मंजूर झालाच असता त्यांनी पुढचं काम करून द्यायचं. आणि पावसापूर्वी आता मॅडम असं आहे की तिथे टू व्हीलर म्हणजे त्या वाडीत जायला रस्ता नाही, म्हणजे ते 100, 150, 100-150 वस्तीची ती वस्ती आहे, तिकडे जायला सुद्धा रस्ता नाही. कारण त्या दुसऱ्या साईडमध्ये पूल आहे, ते पूलही कोसळला आहे. आणि इकडून जायचं म्हटलं तर रिक्षा, कठोर रिक्षा जाते. म्हणजे भविष्यात कधी धोका आहे, म्हणजे गणपती चतुर्थी गणपती तिकडे कसे आणायचे न्यायचे हा मोठा विषय आहे.
नाही, बघूया ना, जर पाऊस व्हिजिट पण करते मी.
हां, चालेल चालेल.
त्यात पाणी गेलं आणि रस्त्याची डेगा खाली घासलं.
हे बघा, चुकीची माहिती बघा सर. तुम्ही जाऊन ते रस्ते घेताय.
म्हणजे
तुम्ही एकचं काम ते ऍडव्हान्स केला, मग तुम्ही बसून केलात ना? तुम्ही एस्टिमेट तुम्हीच बनवलात ना?
आम्ही नाही गेलो. एस्टिमेट म्हणून आम्ही पाठवलं, पण काम आम्ही ऍडव्हान्स केलं नाही.
हा, ऍडव्हान्स नाही केलात ना? हा शब्द महत्वाचा आहे मला लक्षात घ्या. काम ऍडव्हान्स झालं नाही, आम्हाला तेच आमचं म्हणणं आहे की ऍडव्हान्स काम झालं नाही म्हणताय ना, हेच महत्वाचं आहे. आणि ते ठीक आहे, आमचं तसंच म्हणणं आहे की तुम्ही जो आता नोकरी होईल असं करून पुढचा करू विषय नाही.
ते काय झालं, बाजूची
जसं मंजूर होईल तसं
हा
बाजूची
व्यवस्थित करून
हा हा,
डेगा आहे ना, ती डेगा ढासळली आहे त्याची. काम त्यांनी खडीकरण डांबरीकरणाचं केलं
बरं, एका बोललात काय ते बोला. इतकं म्हणताय तुम्ही
पण
काम केलं काय म्हणताय तुम्ही?
साहेब, आम्ही ना व्यवस्थित माहिती घेतो तुम्हाला माहिती.
ते सगळं व्यवस्थित हे करून तेच सांगते मी तुम्हाला, माहिती घेते आणि त्यांना
ठीक आहे.
आम्ही जरा महाराज साहेबांशी बोलतो आपण
पण तसं करून घेते.
हा, तुम्ही त्या आता मला समोर जा, त्याचं बिल तुम्ही काढायचं नाही त्या रस्त्यात.
बिल अजून बिल कसं काढलेलंच नाही, खर्चच झालेला नाही त्याची.
तुम्ही त्या सगळ्या खर्च घाला भविष्यात. आता तुम्ही मंजूर झाला म्हणताय, आता वर्क ऑर्डर निघायची आहे, मग त्याच्यावर वर्क ऑर्डर टेंडर बिंडर लागेल, पुन्हा दुसरं होईल,
हो. हो,
काम करावं लागणार.
पुन्हा ते काम तुम्ही दुसरं करा पुढे.
करून घेणारच ना.
हा, पुन्हा दुसरं पुढे ते नको करू आता.
हो.
आणि ते साईडचं ते दुसऱ्या भिंतीतून काय ते ऍडजस्ट करून साईडचे
चालते, ते करून घेतो.
ते काय झालं, ते कामाचा काय प्रश्न नाही, ढासळण्याचा विषय वेगळा आहे.
संरक्षण भिंत जर झालं.
कामामुळे ढासळलेलं नाही किंवा काय विषय झालेला नाही, तर ते डेगा ढासळली.
नाही साहेब, नाही साहेब, तुम्ही साहेब साहेब
ठीक आहे, आपण या मंत्रालयात तुम्ही अदा केला नाही ना बिल? नाही अदा केला, आम्ही ते करून घेतो काम.
नाही काय नाही.
नाही ठीक आहे, पण तुम्ही साहेब आपलं पवित्र ठेवू आपण फोनवर बोलणं झालं नाही, तुम्ही फोन केलं ते काम सुरू असतील जर तुम्ही इथे प्रॉपर उभे राहा आणि काय ते करा.
हो हो हो.
तुम्ही काय हा विचारला, हा विचारला, तुम्ही तुझं काम सुरू आहे, तुम्हाला तुम्ही काय फोन केला तुमचा डिपार्टमेंट माणूस उभाच नव्हता.
नाही, तुम्ही मला वर्क ऑर्डर झाली का विचारायला फोन केला.
कारण त्याने काय काय केलंय म्हणजे तुम्ही काय इथे बसून एस्टिमेट बनवणार?
इथे बसून नाही, आम्ही जाऊन मापं घेऊन एस्टिमेट बनवतो, इथे बसून नाही बनवत.
नाही नाही नाही, ठीक आहे, म्हणजे नाही नाही, माहिती नाही सांगतो तुम्हाला, माहिती चुकीची नाही, मग तुम्ही इथं काम ते झालंच आहे मुळात.
म्हणजे चुकीचं माहिती आहे तुम्हाला. हा. आम्ही जाऊन मापं घेऊनच एस्टिमेट करून आणतो.
नाही, तुम्ही काय बोला त्यावेळी काम चालू आहे, म्हणजे काम चालू असेल तर तुमची जबाबदारी होती तिथे उभं राहून करून घ्यायची.
हो.
मग तुम्ही त्या तिथे उभं राहता, मग तुमचं थोडक्यात विषय काय
ठीक आहे ना, ऐका ना, आपण करून घेतो व्यवस्थित.
वर्क ऑर्डर झाली नाही ना त्याची.
ठीक आहे, आम्ही माहिती घेतो.
हा, व्यवस्थित करून घेतो आम्ही काम.
हा ठीक आहे, म्हणजे ते
तुमचं म्हणणं आहे ना काम व्यवस्थित व्हायला पाहिजे, ते होईल, करून घेतो.
हा, ते पुढचं करा, ते काम सोडून द्या नंतर ते काय मंजूर होते नवीन नव्याने करा.
होय होय,
हा आमचा आमचा विषय, बाकी आमचा विषय नाही.
हा, नव्याने करा.
ठीक आहे, करून घेतो.
ठीक आहे. आता नुकतीच आम्ही या ठिकाणी देवगड पंचायत समितीच्या BDO सन्माननीय यादव मॅडमची भेट घेतली की आता जो काही 8 दिवस तालुक्यात जिल्ह्यात जो काही मुसळधार पाऊस होतोय आणि त्या संदर्भात जे जिल्हा परिषदच्या अधिकारात येणारे रस्ते तालुक्यातील जे काही वाहून गेले आहेत त्यांची डागडुजी आता 2 महिन्यावर गणेश चतुर्थीचा सण आलाय आणि त्या अनुषंगाने आम्ही त्यांची भेट घेऊन की 2 महिन्यात ते काही रस्ते वाहून गेलेत ते गणेश चतुर्थी पूर्वी दुरुस्त करा, जेणेकरून आपल्या कोकणातील जनतेला त्याचा कोणता त्रास होणार नाही. आणि अशी चर्चा करत असताना किंजवडे गावातील एक रस्ता या निवडणुकीच्या तोंडावर झाला आणि तो रस्ता वाहून गेला आणि ती संदर्भात चर्चा करत असताना धक्कादायक माहिती संबंधितांकडून आली की त्या रस्त्याची वर्क ऑर्डर नाही आहे. आणि वर्क ऑर्डर नसताना ज्यावेळी रस्त्याचं काम सुरू होतं त्यावेळी त्यांच्या डिपार्टमेंटचा माणूसही तिथे उपस्थित नव्हता आणि ही खरोखरच धक्कादायक माहिती आहे. त्यानंतर आम्ही संबंधित BDO मॅडमना सांगितलं, अशी जर काम होत असतील तर तुम्ही जातीनिशी लक्ष घालून त्या कामाची पुरेपूर माहिती घेऊन आम्हाला द्या. तर अशी जर काम होत असतील तर खरोखरच धक्कादायक आहे, कारण जर वर्क ऑर्डरशिवाय जर काम होत असतील आणि ती जर वाहून जात असतील तर याला जबाबदार कोण? आणि आमची मागणी आहे, जर ते काम तुमच्या तुमच्या डिपार्टमेंटला माहिती नसेल तर त्या कामावर भविष्यात त्या कामाचं बिल अदा करण्यात येऊ नये, एवढी आम्ही त्यांना या ठिकाणी विनंती केलेली आहे.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.